आम्हाला काही की आमचं आहे ते आरक्षण आम्हाला द्या.
आम्हाला एस टी आरक्षण म्हणून द्या. आमचं आंध्रामध्ये आमचं एस टी मध्ये आम्ही.
नमस्कार, होण्याची शक्यता आहे आणि हे पाहतोय की हे जे बंजारा बांधव आहे.
हमारे सेवालाल बापेरो आज जो दाड़ी दाड़ी पाणी पडो तो पाणी भी.
नमस्कार, महासागरमध्ये मी स्वप्नील दुधारे आपलं स्वागत करतोय. महासागर मुंबईवरून थेट पोहोचलं नांदेड जिल्ह्यामध्ये, ते फक्त बंजारा आंदोलन कव्हरेजसाठी. आणि विशेष म्हणजे आपण पाहतोय की आज लाखोंच्या वर आंदोलक या ठिकाणी आले आहेत. त्याचबरोबर आपण आपल्यासोबत ज्या महिला आहेत त्या पारंपरिक वेशभूषामध्ये आहेत. बंजारा समाज म्हटलं की एक आदिवासी भागात राहणारा एक समाज, ज्याला बंजारा हे होतं. आणि हैदराबाद गॅजेटमध्ये ज्या पद्धतीने ट्राईब हा शब्द वापरण्यात आला, तोच शब्द पकडून आज बंजारा समाज यांना आदिवासीच्या प्रवर्गातून रा-, आरक्षण मिळावं यासाठी बंजारा समाज जो आहे तो आक्रमक होत आज त्यांनी सगळ्यात मोठं आंदोलन केलं. आज महाराष्ट्रात चार जिल्ह्यामध्ये आंदोलन होत आहे. त्याचबरोबर महाराष्ट्रातील सगळ्यात मोठं आंदोलन म्हणून नांदेड जिल्ह्यातील आंदोलनाला ओळखलं जात आहे. आपल्यासोबत ज्या काही महिला आहेत, आपण पाहतोय की, अ, ज्या पद्धतीने आज इथे, अ, असे वेगवेगळे पोस्टर्स, टी शर्ट्स, गळ्यामध्ये दस्त्या अशा पद्धतीचं हे आंदोलन निघालं आहे. अ, काय सांगाल, कुठून आला तुम्ही?
नांदेडहूनच आहे, इथूनच, नांदेडमधूनच.
ही जी तुमची वेशभूषा आहे ही तुम्ही आताही परिधान करताय?
कोणा पारंपरिक आहे ना आमचं, पारंपरिक आहे भाषा, हे पूर्ण पेहरावा.
आमचा पेहरावा पारंपरिक आहे आणि हे आम्ही अ, पहिलेपासूनच अ, वेशभूषा आमची हेच आहे आणि हीच ओळख आहे आमची बंजारा समाजाची. आणि अ, अ, आमचे जे अ, इथे जे आंदोलन चालू आहे त्याच्यामध्ये आरक्षण मिळावं, आम्हाला बंजारा समाजाचे आरक्षण मिळण्यासाठी आम्ही सर्व एवढे इकडून तिकडून एकत्र येऊन अ, गो-, माझे गोर ब-, बंजारा भाई आणि सर्वजण आलेले आहे. आमच्या मुलांना वंचित नाही व्हावं आणि समोरच्या पिढीला मार्ग दाखवण्यासाठी आदिवासी मध्ये आरक्षण द्यावं, याच्यासाठी आम्ही सर्व बाई, बाई माणूस सर्वजण सर्व महिला.
आपण आताही तांड्यामध्ये राहताय का शहरांमध्ये?
आम्ही अ, तांड्यामध्येच राहतो, तांड्यामधलेच आहोत आम्ही आणि तांड्यामध्येच अ, राहणारे आहोत. तसं म-, बाकीचे सर्व तांडे, तांड्यामधूनच आलेले आहे.
आज हे पाहतोय की आपण या आंदोलनासाठी महा-, नांदेड जिल्ह्यातील सगळ्याच तांड्यामधील बंजारा समाज हा नांदेडच्या दिशेने कूच करू लागला. आणि विशेष म्हणजे आपण पाहतोय की आज थोड्याच वेळापूर्वी या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये निवेदन देण्यात आलं. त्या निवेदनावरती जिल्हाधिकाऱ्यांनी देखील भाष्य केलं आहे की लवकरच या संदर्भात मुख्यमंत्र्यांसोबत बंजारा समाजाच्या बांधवांची मीटिंग लावून आरक्षणाबद्दल विचार केला जाईल. त्यामुळे आरक्षण मिळेल का नाही हा सगळ्यात मोठा प्रश्नचिन्ह जरी या ठिकाणी असेल तरी ज्या पद्धतीने मराठ्यांना कुणबी यातून आरक्षण मिळालं त्याच पद्धतीने आज बंजारा समाजाला देखील हैदराबाद गॅजेटनुसार आरक्षण मिळावं यासाठीचा आज यांचा सगळ्यांचा प्रयत्न आहे. कॅमेरामॅन जमदाडेसह स्वप्नील दुधारे, Mahasagar News, नांदेड.